एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांनी उभारलेली भक्कम शिवसेना आज भाजपच्या सावलीखाली वावरतीय असं मी नाहीये म्हणत, असं म्हणतोय अख्खा महाराष्ट्र. कारण एकनाथ शिंदेच्या राजकीय हालचालीच तशा सुरू आहेत. Eknath शिंदेंनी बंड केल्यापासून ते शिवसेनेच्या नावावर सत्तेचा खेळ खेळण्यापर्यंतचा प्रवास हा खरं तर बाळासाहेबांचा वारसा असूच शकत नाही. शिंदेंनी घेतलेल्या निर्णयांनी शिवसेनेची काय अवस्था केली आणि आजची शिवसेना कोणाच्या हातात आहे हाच प्रश्न महाराष्ट्रात पुन्हा एकदा गाजतोय. कारण भाजपचे आमदार Parinay Fuke यांनी शिवसेनेबाबत केलेलं वादग्रस्त विधान सध्या मोठ्या चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं Parinay Fuke यांनी काय म्हटलंय आणि Eknath Shinde यावर काय उत्तर देणार या सगळ्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमधील संबंध गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं बदलतायत. शिवसेना म्हणजे स्वाभिमान, बाळासाहेब ठाकरे यांचा बाणेदार राजकीय दृष्टिकोन आणि मराठी अस्मितेचा बुलंद आवाज. मात्र आज हीच शिवसेना अनेकांच्या तोंडी चर्चेचा विषय बनली आहे. कारण कोणाच्या नेतृत्वाखाली, कोणाच्या छायेखाली आणि कोणाच्या इशाऱ्यावर शिवसेना चालतीये यावरच आज प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या वादात भर टाकली ती भाजप आमदार Parinay Fuke यांच्या एका वक्तव्याने. त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे महायुतीतील वातावरण ढवळून निघालं असून शिवसेनेतील संतापाची लाट उसळली आहे. नेमका मुद्दा काय तर भाजप आमदार Parinay Fuke यांनी आपल्या कार्यकर्ता मेळाव्यात भाष्य करताना म्हटलं, शिवसेनेचा बाप मीच आहे. हे वाक्य एकटंच इतकं तीव्र आणि आक्षेपार्ह की त्याने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना पूर्णपणे दुखावल्या. बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना उभी केली तिचा बाप होण्याचा दावा करणं हे राजकारणात एक प्रकारे त्यांच्या विचारांचा अपमान मानला जातो. Parinay Fuke यांच्या या विधानावर शिवसेनेच्या शिंदे गटातही मोठी प्रतिक्रिया उमटली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समर्थकांनी फुके यांच्याकडे माफीची मागणी केली आणि तसं न झाल्यास शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशाराही दिला. फुके यांनी केवळ विधान केलं नाही तर त्यांनी एक प्रकारे तुलनाच केली. ते म्हणाले की जसं घरी पोरगं काही चांगलं केलं तर श्रेय आईचं आणि काही वाईट झालं की दोष बापाचा, तसंच शिवसेनेबाबत सुद्धा झालं. त्यामुळे मला पक्क कळलंय की शिवसेनेचा बाप मीच आहे. या विधानानं शिवसैनिकांची चीड आणखीनच वाढली आहे. त्यांच्या मते हा थेट बाळासाहेब ठाकरे यांचा आणि त्यांच्या वारशाचा अवमान होता. त्यामुळेच शिवसेना नेते संजय कुंभलकर यांनी फुके यांना तातडीनं माफी मागण्याची मागणी केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा प्रकारचे नेते रोखावे असंही ठामपणे सांगितलं. याशिवाय शिवसेना पक्षप्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे हेच शिवसेनेचे बाप आहेत. अशा परिस्थितीत कोणीही जबरदस्तीने शिवसेनेचे अवैध बाप बनण्याचा प्रयत्न करू नये. नुकत्याच झालेल्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीत फुके यांनी शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर प्रकाश मालगावे यांना पराभूत करण्यासाठी काँग्रेस उमेदवाराला सहा मतं देण्याचं षडयंत्र रचलं, त्यामुळे मालगावे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय असं कुंभलकर यांनी पत्रकारांना सांगितलं.
शिवसेनेच्या नेतृत्वात मोठा बदल झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंपासून उद्धव ठाकरे आणि मग Eknath Shinde या प्रवासात पक्षाचं स्वरूप आणि विचार आणि तत्व यामध्ये मोठी झपाट्याने स्थित्यंतरं घडली. ही स्थित्यंतरं काही जणांसाठी सत्ता समीकरणं असली तरी जुने शिवसैनिक अजूनही बाळासाहेबांच्या विचारांनाच खरी शिवसेना मानतात. त्यामुळं भाजपसारख्या मित्र पक्षातील नेते जेव्हा शिवसेनेचा बाप असल्याचं विधान करतात तेव्हा राजकीय प्रतिष्ठेपेक्षा भावनिक वेदना जास्त ठळक होतात. राजकीय व्यासपीठावर व्यक्त होणाऱ्या प्रत्येक शब्दाला वजन असतं. Parinay Fuke यांचं विधान हे केवळ एक वाक्य नव्हतं, तर युतीतील अंतर्गत मतभेदांचं लक्षण होतं. शिवसेनेच्या अस्तित्वाचा आणि स्वाभिमानाचा प्रश्न उभा करणाऱ्या या विधानावर काय राजकीय तोडगा निघतो हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणानंतर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील नातं अधिक तणावपूर्वक होणार का, की यावर पडदा टाकण्यासाठी काही मार्ग काढला जाईल, हे आगामी काही दिवसातील राजकीय हालचालींवर अवलंबून आहे. पण जर Eknath Shinde जर दावा करत असतील की बाळासाहेबांची शिवसेना ही आमचीच आहे, तर त्यांनी या वक्तव्यावर ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे. बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली ती निष्ठेवर, अस्मितेवर आणि बाणेदारपणावर. ही फक्त एक राजकीय पक्ष नव्हती, तर मराठी मनांचं प्रतिनिधित्व करणारी चळवळ होती. त्यांनी शिवसेनेचा भक्कम पाया घातला, असा पाया की कोणत्याही दबावापुढे न झुकणारा, कोणाच्याही दडपणाला न घाबरणारा. शिवसेना ही सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर स्वाभिमान जपण्यासाठी उभी राहिली होती. आज मात्र त्याच शिवसेनेच्या नावावर राजकारण करणाऱ्यांनी तिच्या मूळ स्वभावालाच हरवून टाकलाय का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात उभा राहतोय. या सर्व घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेबांची खरी शिवसेना आज खरंच जिवंत आहे का? आणि भाजपचा अशा विधानांमागे खरोखर काही राजकीय डाव असू शकतो का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.